सावली ज्येष्ठ नागरिक मंडळाच्या इमारतीचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. कल्याणच्या ज्येष्ठ नागरिकांपैकी एक प्रमुख संस्था असलेल्या सावली ज्येष्ठ नागरिक मंडळाच्या नव्या इमारतीचे लोकार्पण कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते करण्यात आले. कल्याण येथील कोकण वसाहत परिसर जवळील नानासाहेब धर्माधिकारी क्रीडा संकुलात ही सुसज्ज इमारत बांधण्यात आली आहे. येथे ज्येष्ठ नागरिक मंडळासाठी नवी इमारत बांधण्यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधी संजय पाटील आणि निलिमाताई पाटील यांच्याकडून आमदार विश्वनाथ भोईर यांच्याकडे निधीची मागणी करण्यात आली होती. या मागणीला विश्वनाथ भोईर यांनी तातडीने प्रतिसाद देत या कामासाठी 25 लाख रुपयेचा भरीव निधी उपलब्ध करून दिला. त्या माध्यमातून ही नवी आणि सुसज्ज इमारत बांधण्यात आली. यावेळी आमदार विश्वनाथ भोईर, कल्याण शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील, सावली ज्येष्ठ नागरिक मंडळ अध्यक्ष संजय पाटील, सचिव गणेश संतू कोते सहित पदाधिकारी आणि मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.
उद्घाटन म्हणजे लोकार्पण केलं होतं आणि त्याच्यानंतर असं ठरलं होतं की आपण लवकरच हे लोकार्पण सुद्धा व्हावं. पाटील साहेब यांना लगेच निधी उपलब्ध करून देण्याचं कारण असं होतं की वॉटर मीटर गटर आपण सर्वच करतो, म्हणजे मी पण निधी देतो, हे लोक जे आहेत हे लोक सुद्धा ते काम करत असतात. ते आवश्यक आहे जीवनामध्ये, वॉटर मीटर गटर आवश्यक आहे नाही असं मी बोलत नाही, परंतु कुठेतरी असा निधी आता जे आपले भाऊंच्या वार्डात दिले शूटिंग रेंज, आपल्याला शूटिंग रेंज फक्त अंबरनाथला आहे किंवा इकडे मला वाटतं ठाण्याला, अंबरनाथला आणि ठाण्याला, मग कल्याणला का नको असं भाऊचं आणि माझं म्हणणं झालं आणि आपण ती कल्याणला सुद्धा करतो. तसंच आता जिथे जागा दिली आपल्याला, म्हणजे ही जागा होती, छोटी जागा होती, पण त्या छोट्या जागेमध्ये एवढी सुंदर वास्तू तयार झाली. म्हणजे तुम्ही बघितली तर हे आता मला हेवा वाटायला लागला तुमचा ज्येष्ठांचा की एवढ्या चांगल्या वस्तू तुम्हाला भेटतात, बरोबर ना? एवढी चांगली वस्तू कुठे मला वाटतं ज्येष्ठ नागरिकांसाठी नाही आहे, परंतु आपण त्या करत आहोत. दुसऱ्या जागा आपण दिली जागा इथे केली, आपण निधी दिला, आपल्याला राणी लक्ष्मीबाई उद्यानात जागा दिली आपल्या लोकांनी, तिथे आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे, पूर्ण केलेला आहे. आता रामबागमध्ये जे आहे ते पण मला वाटतं काही दिवसामध्ये त्याचं लोकार्पण होईल. तर ज्या ज्येष्ठ नागरिक मंडळ माझ्याकडे येतात त्यांना मी ते सांगतो की बाबा जागा उपलब्ध करून द्या, मी तुम्हाला बसण्याची व्यवस्था करून देणार, तुम्हाला मी कुठेतरी कट्ट्यावर बसण्यासाठी, धूळ खात बसण्यासाठी, रस्त्याच्या कडेला बसण्यासाठी मी तुम्हाला ठेवणार नाही, मी जागा देणार. परंतु बऱ्याचशा ठिकाणी जागेचा प्रॉब्लेम असतो आणि ज्या ठिकाणी महापालिकेची जागा आपण देऊ शकतो, पाटील साहेब, दोन्ही पाटील साहेब माझ्या बाजूला, दोन पाटलांच्या मध्ये भोईर अडकलेला आहे, जागा अशा ठिकाणी असते की तिथे कनेक्टिव्हिटी होत नाही. असं मग तिथे ज्येष्ठ आता समजा इथे झालं, इथे येण्याची सवय लागलेल्या माणसाला जर बाजूला साईडला कुठे नेलं तर तो तिथे येणार नाही. तो थोडा हे करतो, नाही नाही मला हेच बरोबर, इकडे कुठे मला आउट साईडला आणलं, अशा पद्धतीने ते होतं. मग जागा भेटत नाही म्हणून काही ठिकाणी ते राहिलेलं आहे. परंतु एक समाधान फार वाटतं कुठेतरी की जेव्हा जेव्हा कार्यक्रमाला येतो तेव्हा तेव्हा ज्येष्ठ एवढ्या म्हणजे चांगल्या हसत खेळत माझं स्वागत करत असतात. प्रत्येक शब्द अगदी कानात हे आणून माझं ऐकत असतात.
होत असतात दर्शनावरून, याच्यावरून, त्याच्यावरून. तर इथे ज्येष्ठ नागरिक आपल्याला खऱ्या अर्थाने आपण आपल्या कुटुंबामधून एक वेगळा वेळ काढून आपण आपले हे सगळे मित्र परिवार यांच्याजवळ खऱ्या अर्थाने आपले सुख आणि दुःख हे वाटत असतो आणि आपल्या घरातल्या आपल्या इतर समस्या ज्या असतो ते एक दुसऱ्याशी शेअर करत असतो. आणि अशा माध्यमातून आपण ज्येष्ठ नागरिक म्हणून स्वतःला संबोधित करण्यापेक्षा, जसं आता साहेबांनी सांगितलं की आम्ही रिटायर नाही, नावाला रिटायर झालो, परंतु आम्ही खऱ्या अर्थाने कार्यरत राहिलो पाहिजे, स्वतःला झोकून घेतलं पाहिजे. जी व्यक्ती वयाच्या 60 नंतर नुसतं घरी बसून राहत असेल तर त्याच्या डोक्यात रोज वेगवेगळे विचार येतात. माझ्या सल्लागार पण माझेच घेतले तुम्ही सुरेश बाबू, ते माझे शिवसैनिक आहेत, माझे गटप्रमुख आहेत आणि ते खूप हुशार व्यक्तिमत्व आहे, कारण त्यांनी रिटायरमेंट नंतर वकिली केली बरं, म्हणजे ते माझगाव डॉकला होते सुपरवायझर म्हणून, त्यांनी अनेक वर्ष माझगाव डॉकला काम केलं.
झालेली कामं, विकासाची कामं, खरं तर आपण लोकप्रतिनिधी होतो, आपल्याला विकासाची कामं केली समाधान मिळतं, नागरिकांसाठी काही केलं तर समाधान मिळतं. एवढी चांगली वास्तू इथे उभारलेली आहे, खरोखरच दोघांचं आहे. आमदार साहेबांनी निधी उपलब्ध करून दिला.
इथे थांबतो किंवा या हे सर्व उपस्थित आहे आमचे माननीय आमदार विश्वनाथदादा भोईर आणि संजय भाऊ, मंजुळाताई, रवी पाटील साहेब, विद्याताई, सर्व जे मंचावर उपस्थित आहे या सर्वांचं मी एक आम्ही ज्या नानांच्या जे डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांनी जे असं एक वाक्य म्हटलेलं आहे की उत्तम गुरु पुरुष नाम, त्याच्यामध्ये एक म्हटलं आहे की बाबा म्हणजे धर्मस्थापनेचे जे झालं ते अवतार ईश्वराचे अवतार होतील होणार होतील होतील आणि होणार हे देणे ईश्वराचे. या वाक्यामध्ये सर्वांचा मी आभार मानतो, उपस्थितांचा सर्वांचा आभार मानतो. सर्वांनी आपल्याला वेळ दिला याबद्दल मी माऊली आणि सावली आणि राणी लक्ष्मी या सर्वांचे पदाधिकारी, सर्वांचे मेंबर्स या सर्वांचा आभार मानून.
आता म्हणजे माऊली आमदार विश्वनाथ साहेब भोईर साहेब यांच्या सहकार्याने आणि यांच्यामुळे आम्हाला माऊली आणि सावली हा अतिशय सुंदरपणाने त्यांनी आम्हाला कट्टा बांधून दिलेला आहे आणि सर्व ज्येष्ठांना सर्व सुखसोयी वगैरे व्यवस्थित करून दिलेले आहे आणि आम्ही आमचा वेळ 2 तास तिथे आम्ही आनंदाने घालवू शकतो. साहेबांनी आमच्यासाठी फार मोठं मोलाचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर आमचे पाटील साहेब आहेत, संजय भाऊ पाटील आणि कोते सर आहेत, ह्या सर्वांनी मिळून आमचा दोन्ही कट्टा म्हणजे वरचा आणि खालचा हे लोकार्पण म्हणजे वरती जे लोकार्पणाचं झालेला आहे कार्यक्रम तो खूप छानपणे पार पाडलेला आहे. सरांचे आम्ही खूप खूप धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हात खालीच ठेवा आता. ओके, 1 2 1 मिनिट.
हा लोकार्पणाचा सोहळा खूप छानपणे संपन्न झालेला आहे. आम्ही त्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो.